मित्रांनो नमस्कार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नुकतीच लाडकी बहीण योजना महाराष्ट्रात सुरू करण्याचा उपक्रम सुरू केला आणि बऱ्याच लाडक्या बहिणींना खूप आनंद झाला. नागपूरची गंगूबाई, त्यांची लाडकी बहीण, आपल्या भावना कवितेतून कशी व्यक्त करते ती कविता मी येथे सादर करीत आहे. प्रस्तुत कविता तुम्हाला नक्की आवडेलच असं मला वाटतं. ती म्हणते, निवडणूक तोंडावर आली तवा, निवडणूक तोंडावर आली तवा, येड्या एकनाथ भाऊ तुले बहिणीची आठवण होते. निवडणूक तोंडावर आली तवा, येड्या एकनाथ भाऊ तुले बहिणीची आठवण होते. थांब एकनाथ भाऊ राखीले तुले, थांब एकनाथ भाऊ राखीले तुले, 1.5 रुपयाची राखीच पाठवते. थांब एकनाथ भाऊ राखीले तुले, 1.5 रुपयाची राखीच पाठवते. देवेंद्र भाऊकडून तू घेतले 150 खोके, देवेंद्र भाऊकडून तू घेतले 150 खोके, मले लाडक्या बहिणीले फक्त 1.5 टिकली, मले लाडक्या बहिणीले फक्त 1.5 टिकली. लोकाच्या घरचे भांडे घासून घासून, लोकाच्या घरचे भांडे घासून घासून, तुझी लाडकी बहीण आता थकली, तुझी लाडकी बहीण आता थकली. थोरल्या उद्धव भाऊचा विश्वासघात करून, थोरल्या उद्धव भाऊचा विश्वासघात करून मिळवला मुख्यमंत्री पदाचा मोका. थोरल्या उद्धव भाऊचा विश्वासघात करून मिळवला मुख्यमंत्री पदाचा मोका. सत्तेच्या सटक्या मोहात अडकून, सत्तेच्या सटक्या मोहात अडकून दिला घरच्याच लोकांना धोका, दिला घरच्याच लोकांना धोका. पहिले मी वात्रट बहीण होती, पहिले मी वात्रट बहीण होती, आता झाली तुझी मी लाडकी. पहिले मी वात्रट बहीण होती, आता झाली तुझी मी लाडकी. अरे सरड्यासारखे रंग बदलणारे तुम्ही, अरे सरड्यासारखे रंग बदलणारे तुम्ही, फोडून घ्या आता आम्हा बहिणीची टाळकी, फोडून घ्या आता आम्हा बहिणीची टाळकी. निवडणूक तोंडावर आली तवा, निवडणूक तोंडावर आली तवा, येड्या एकनाथ भाऊ तुले बहिणीची आठवण होते. निवडणूक तोंडावर आली तवा, येड्या एकनाथ भाऊ तुले बहिणीची आठवण होते. थांब एकनाथ भाऊ राखीले तुले, 1.5 रुपयाची राखीच पाठवते, 1.5 रुपयाची राखीच पाठवते. धन्यवाद.